हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आलो आहे आता परत पुण्याला आणि रोजसारखं आता परत रुटीन सुरू होईल. तरी आज रविवार आहे, त्यामुळे सगळं निवांत आज राहील. तर उद्यापासून रोनीची स्कूल राहील. खरं तर स्कूल त्याची गुरुवारीच सुरू झाली आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवार तीन दिवस स्कूल मिसिंग मिस झाली आहे. पण आता करणार काय, गावाला पण राहायचं होतं, परत जाणं होत नाही. तर त्यामुळं आज सुट्टी आहे आणि उद्यापासून परत शाळा सुरू होईल. आणि काल आलो बाहेरनंच काहीतरी थोडंफार खाऊन आलो होतो, त्यामुळे लगेच झोपून गेलो आम्ही रात्री. आंघोळ वगैरे केली छान, कारण प्रवासाचं फार कसं तरीच होत होतं आणि झोपलो. आता सकाळी उठलो आहे, कारण आता वाजलेत नऊ, नऊ वाजलेत आणि अहोंना पण जायचं आहे क्रिकेट खेळायला. यासाठीच आम्ही नाहीतर आज निघालो असतो, पण आज त्यांचं ना क्रिकेटचं, तर आज त्यांना क्रिकेट ऑफिसचं क्रिकेट आहे त्यांचं, म्हणजे ऑफिसमधून ना दरवर्षी असं एक एकदा क्रिकेट होतं प्रत्येक टीमची, तर त्यातनं हे पण आहेत. आणि हे मेन असल्यामुळे तिथं त्यांच्या ह्याच्यात कॅप्टन म्हणतात क्रिकेटच्या टीममध्ये, म्हणून यांना यायचंच होतं. तर ते गेलेत आता क्रिकेट खेळायला. सकाळीच मी झोपली होती तोपर्यंत उठले आणि भाजी घेऊन आले. काय आणलं काय माहिती, दोन तीन भाजी घेऊन आले. आणि पसारा आहे तसाच आहे, कारण आणून ठेवलं, झाडलं, पुसलं, किचन क्लीन केला आणि तसंच झोपून गेलो. सॉरी, बेडवर बघा पसारा आहे, कपड्यांचा पसारा आहे. परत रोणीतला आता सकाळी सकाळी काहीतरी खायचं होतं म्हणून चिवडा फरसाण सगळं घरून आलेलं होतं, म्हणजे घेऊन आले होते हे चिवडा वगैरे. तर शेव घेऊन बसलाय, साधी शेव खात होता. प्लेटमध्ये घे, घे प्लेट कुठे गेली ती आधीची, तीच घे. तर शेव खातोय. बरं दुसरी घे. शंकरपाळे पण आहे, पोह्यांचा चिवडा मुरळ्यांचा ते पण आणलंय. याच्यात काय आहे माहीत नाही, कारण सगळं आईनीच पॅक करून दिलं आहे, मला काही माहीत नाही कारण मी नव्हती तिथे. आणि भाजी पण आणली आहे, घे तिथे पिशवी बघ, लागेल तेवढंच घे. आणि फ्लावर, पत्ताकोबी, काय आणलंय, शेपू, शेपू पण आणलाय. अरे बापरे, टमॅटो, शिमला मिर्च आणलंय. तर आता बघू, दूध वगैरे नाही आणलं, चहा नाही म्हणतायत ते, करायचा नाही आता चहा. एक दोन दिवस म्हणतील आणि तिसऱ्या दिवशी स्वतः चहा पितील, कारण ते म्हटले आता नको चहा बंद करू, चहा बंद करू असं ते म्हटले. त्यामुळे दूध आणलं नाही आहे. दोन तीन दिवस पिणार नाही आणि चौथ्या दिवशी तेच म्हणतील की चहा कर, असं करूया ट्राय चार दिवस. किचन तर रात्रीच क्लीन करून घेतला होता पूर्ण, कारण सकाळी उठल्यावर परत तेच नको म्हणून मग मी रात्री सगळं आवरून घेतलं होतं. पण सगळं पसारा आहे तो आहेच. इथली ट्रॉली बाहेर काढून ठेवली आहे, इथलं किचन ओट्यावरचं स्टँड पण खाली ठेवलं, ट्रॉली पण ठेवली आहे. तर चला आता काय भाजी बनवायची ते ठरवते आधी, काय बनवायचं ते. स्वयंपाक करून झाला आहे आता. तर मी बनवली शेपूची भाजी, कारण तीच खराब झाली असती लवकर शेपू, मग म्हटलं आता शेपूच करावा, तर शेपूची भाजी केली आहे. थोडीशी खिचडी लावली आहे, खिचडी खायची खूप इच्छा होती तर मग खिचडी केली आहे. तर शेपूची भाजी आणि खिचडी झाली आहे. तर आता म्हटलं थोडंसं आवरून घेऊ, कारण पुढच्या पस ग हो बेडवर ना खूप पसारा आहे. तर पुढच्या बेडवर ना खूप पसारा झाला आहे, तर तो आता आवरून घेते. हो तर ऑफि मॅचला गेले आणि घर झाडत होती आणि काल रात्रीच मी सगळं झाडून आणि पुसून पण घेतलं आहे, रात्रीच पुसून घेतलं होतं आणि तरी पण परत केवढी धूळ निघाली आहे, म्हणजे झाडून पुसून सुद्धा परत आता मी झाडायला घेतलं तर तेवढीच धूळ झाली आहे. आता हे बाकीचं रोणीत शेव खायला बसला होता तर थोडी शेव सांडली आहे, पण धूळ बघा केवढी आहे, म्हणजे काल रात्री आवरून सुद्धा आता परत तसाच पसारा आहे असो. आणि याच्यात शेवाळ्या आता हे सगळं डब्यात भरावं लागेल मला, हे अजून जसं आहे तसंच पडलं आहे. आता एक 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 आवरायला घेते. कपडे पण वॉश करून घ्यायचे, कालचे प्रवासाचे कपडे आहेत तर हे पण आता भरावं लागेल, भाजी ठेवावी लागेल. आणि या खोक्यात आणि दिलाय हां शेवाळ्या दिल्या आहे. माझ्या शेवाळ्या संपल्या होत्या, म्हणजे गावाला जाण्याच्या आधी आधीच त्या संपल्या होत्या. तर मी गेली तेव्हा मग आई म्हटलं काय देऊ, म्हटलं बाकी काही नाही, पहिले शेवाळ्या हव्यात, कारण रोणीतला त्या आवडतात आणि रोणीतसाठी त्या मला लागतात म्हणून मग शेवाळ्या आणल्या. मग बाकी फार जास्त काही नाही आहे. तर आता ते तो ते पण भरायचं आहे. आधी झाडून घेते कपडे, भरपूर काम आहेत. परत हे सगळी कपडे जी धुतलेली आहेत तिकडनं गावाला जी धुतलेली आहेत ती कपाटीत आहे तशीच ठेवेल आणि जी धुतलेली नाही ती पण धुवून घ्यावी लागेल. आणि ऊन सावली ऊन सावली चालू आहे. काल तर पाऊसच होता, आज सकाळी थोडंसं ऊन दिसत होतं, आता परत सावली झाली. म्हणजे वातावरण जे आहे तेच आहे, बाराही महिने आता वातावरण असंच चालणार. तिघं ऋतू बघायला मिळतील, ऊन पण, थंड पण आणि पाऊस पण. असो चला आता झाडून घेते.
आज पूर्ण दिवस ना पसारा आवरण्यातच गेला आहे माझा. फायनली सगळ्या बॅग्स रिकाम्या केल्या, सगळं जागेवर ठेवलं आहे, सगळं आवरून ठेवलं आहे. बेडशीट वगैरे ब पलंगावर बेडशीट वगैरे टाकलेली नव्हती, मग ते पण सगळं केलं. रात्री खरं तर झाडून पुसून घेतलं होतं, पण परत सकाळी ना असं कच माती म्हणजे धूळ वगैरे निघाली, तर त्यामुळे मी परत अजून फरशी पुसून घेतली. सगळं क्लीन करून घेतलं आहे. बेड पण रिकामा झाला आहे. परत सगळं ते ज्वेलरी वगैरे म्हणजे इमिटेशन आपण जे वापरतो ते पण नेलेलं होतं, खरं वापरलं नाही मी ते सगळं, कारण गरजच पडली नाही असं काही वापरायची. तर ते पण सगळं आवरून ठेवलं आणि असं करत करत फायनली सगळा पसारा जो आहे तो आवरून झाला आहे. खरं तर साडेसहा वाजलेत आणि अहो अजून आलेले नाही आहेत. क्रिकेट मॅच आहे त्यांच्या ऑफिसची, तर ती अजूनही झाली नाही आहे, काय माहिती. कधी कधी असं होतं ना, आता मागच्या गेल्या तीन चार वर्ष चार पाच वर्षापासून क्रिकेट मॅच ते खेळतात, तर जर पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्येच ह हरले ते मॅचमध्ये, तर दुपारी असं व्हायचं की तीन वाजेपर्यंत पण घरी यायचे. कधी कधी तर असं व्हायचं दोनपर्यंत पण यायचे, दोन तीनपर्यंत येऊन जायचे. पण आता साडेसहा वाजलेत, अजून आलेले नाही आहेत. बघू, सकाळचा स्वयंपाक केलेला होता मी. मला असं वाटलं की लवकर येतील तर जेवतील, तर खिचडी भाजी पोळी सगळं करून ठेवलं होतं, तर ते पण जसल्या तसं पडलं आहे, कारण मी एकटी जेवली आहे, रोहिणीत जेवला आहे, थोडंसं त्याने भाजी पोळी खाल्ली आहे, थोडी खिचडी खाल्ली, तर सगळं बाकी आहे तसंच पडलं आहे. त्यामुळे रात्रीचा स्वयंपाक तर आता काही करायचा नाही आहे, जे आहे ते बघू आल्यावर ते काय म्हणतात, कारण सगळं शिल्लक आहे म्हटल्यावर तेच खावं लागेल रात्री पण असं आहे. फरसाण वगैरे ते सगळं डब्यात भरून टाकलं, कारण पसारा दिसत होता त्याचा, तर एकाच डब्यामध्ये ठेवून दिलं मोठ्या डब्यामध्ये. तर आता ठेवलं गेलं आहे आणि आता सकाळपासून तेच कामं चालू होती, कपडे धुवा, वाळत घाला, परत ते जागे जे चांगले कपडे होते ते परत घड्या करून ठेवा. परत आत्ताच आली आहे आणि तेवढ्यात एक कस्टमर घेऊन गेले ब्लाऊज स्टिचिंगसाठी, तर परत आता ब्लाऊजचं रुटीन सुरू करायचं आहे, परत ते स्टिचिंगचं परत सुरू राहणार. आता लग्न वगैरे पण राहतील म्हणा त्याच्यासाठी. दिवाळी तर झाली आहे, तर असं आहे. सासरी राहिले एक पाच सहा दिवस, परत इकडं राहिले, बाकी दोन तीन दिवस तर आजारी होती त्यातच गेले. असो, असं करत करत छान दिवाळी अशी सेलिब्रेट झाली आहे. दरवर्षी आमची दिवाळी जी असते ना ती गावाकडंच असते.
ए दोन तीन वर्ष मी इथे केली आहे पुण्याला. एकदा आम्ही सगळी फॅमिली मिळून इथे केली होती पुण्याला, याच घरामध्ये. पहिली दिवाळी जी होती या नवीन घरात, तर ती इथं मिळून केली होती. तेव्हा आई, आबा, दीर, दिराणी सगळे होते. त्यावेळेला इथं गेली होती. त्यावेळची दिवाळी पण खूप छान झाली होती. जमल्यास मी त्याचे फोटो पण शेअर करेलच शेवटीच्याला. तर मस्त झाली होती दिवाळी. आणि त्यानंतर ना एक वर्ष अजून केली होती मी आणि नंतर गावाकडंच होते. तर सगळे मिळून गावाकडे येतात आणि तेव्हा दिवाळी होते. यावेळेला दीर दिराणी आलेले होते दिवाळीला, कारण त्यांचं पण नवीन घर होत आहे आणि त्यांच्या मागच्या वेळेला तिथं दिवाळी झाली नव्हती, म्हणून मग त्यांनी ठरवलं की नवीन घरात एकदा तरी करावी, तर मग त्यांनी तिथं केली. आणि आता परत असं आहे की आम्हाला परत जळगावला जायचं आहे, कारण की लग्नाचा सीझन जो आहे ना तो सुरू झाला आहे. आणि लग्नाचा सीझन सुरू झाला की मग ते काही. आणि आज एकादशी आहे, आज तुलसी विवाह. खरं तर मी करते तुळशीची पूजा वगैरे करते, मी खाली ठेवते तुळशीला आणि पाटावर रांगोळी वगैरे काढते, त्याची पूजा वगैरे करते. पण आज नाही तेवढी कॅपॅसिटी करा करायला आणि हे पण नाही आहे. आणि आवरता आवरता आज देवपूजा खरं करायची होती, पण ती पण राहिली. एकादशी होती, खरं करायला पाहिजे होती, पण आज पूजा पण नाही झाली. तर आता उद्या सोमवार आहे, तर उद्या सकाळी उठल्या उठल्या आधी देवघर साफ करेल, पू हे करेल. आणि एकादशी ना पाच दिवस चालते, म्हणजे पौर्णिमेपर्यंत असते, तर तेव्हा आपण करू शकतो तुळशीची पूजा. तर मग त्यामध्ये एक दिवस एक दिवस नाही, उद्याच शक्यतोवर पूजा वगैरे करून घेईल तुळशीची. आणि आमच्याकडे ना देवाचं असतं एकादशीच्या, म्हणजे आज एकादशी ना, तर आज रात्रीच्याला पूजा असते, आरत्या म्हणतात, गावाकडं असतं ते आणि खूप मोठं असतं. सगळे जे नातेवाईक असतात, पूर्ण भवनकी असते, सगळे लांबनं लांबनं तिथं येतात देवाचा प्रसाद खाण्यासाठी. आरत्या असतात त्या, त्याचा प्रसाद असतो ते खाण्यासाठी. पण यावर्षी असं झालं ना, विचार केला होता की जायचं, पण नंतर असं की हो होणार का नाही, होणार का नाही, कारण ते एक वर्ष आ आड असतं, म्हणजे एक वर्ष गेला की एक वर्ष स्किप करता आणि मग होतं असं, एका वर्षाच्या गॅपनं ते होतं पूजेचं. मागच्या वर्षी नव्हती झाली, तर यावर्षी कन्फर्म होती. पण असं असतं की कोणी एक्सपायर वगैरे झालेलं असलं आणि चाळीस दिवस पंचेचाळीस दिवसच्या जर कंप्लीट नाही झाले तर मग ते पूजा वगैरे नाही होत, तर असं काहीतरी होतं. तर आम्हाला असं वाटलं की होणार नाही, पण नंतर कळलं की होणार आहे असं, पण आमचं येणं आता कन्फर्म होतं, कारण रोहिणीच्या सुट्ट्या पण झाल्या होत्या तीन चार दिवसाच्या, त्यामुळे मग ते काही झालं नाही, तिथं गेलो नाही आम्ही. पुढच्या वर्षी तर नाही होणार, त्याच्या पुढच्या वर्षी झालं तर करेलच शेअर. खूप छान पूजा असते, मोठी पूजा असते आणि ती ना सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा बघतो ना, जेव्हा पहिल्यांदा जो बघणार असतो ना, तर त्याला डोळे झाकून ते बघायचं असतं, असं आहे त्या पूजेचं. पण जो सगळ्यात पहिले बघणार असतो तो, ज्याने आधी पूर्वी बघितलेलं नसतं तो, त्याला डोळे झाकून ती पूजा आधी नमस्कार करायचा आणि मग डोळे उघडले जातात आणि मग ती नमस्कार करायचा असतो, असं असतं. असं मी माझ्या लग्नाच्या लग्न झाल्यानंतर ज्या पहिल्या वर्षी बघितलं होतं त्यावेळेला असं झालं होतं. तर असं या वर्षी नाही मिळालं, त्याच्या आता पुढच्या वर्षी तर नाही, त्याच्या पुढच्या वर्षी बघूया. तर अशी दिवाळी छान सेलिब्रेट झाली आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तर असं झालं होतं पाणी येईल, पाऊस येईल, काही नाही, फटाके वगैरे, पण लकीली दुसऱ्या दिवशी पाऊस आला, त्यामुळे लक्ष्मीपूजन खूप छान झालं. काही ठिकाणी नक्की पाऊस होता पण आमच्याकडे नव्हता, म्हणजे पूजा वगैरे छान झाली आमची. तर चला, आज करण्यासारखं काही नव्हतं, कारण आज पूर्ण जे होतं ना क्लिनिंगमध्येच माझा वेळ गेला आहे. झाडून पुसून, टेबल पुसणं वगैरे, सगळीकडे धूळ जमा झालेली होती. परत बाल्कनी स्वच्छ केली, कपडे जागेवर ठेवले, यातच पूर्ण वेळ गेला आहे. तर आणि अहो पण अजूनपर्यंत आले नाही आहे, वाज पावणे सात होण्यात आले, बघूया काय होतंय ते. तर आजचा ब्लॉग जो आहे छोटासा मोठासा छोटासाच, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. हां, जिंकले का?
सेमीफायनल हरलो.
हां, मग
मग
मग काय उपयोग, जिंकले असते तर ख
ग्रुप मॅच जिंकलो, क्वार्टर फायनल जिंकलो, सेमीफायनल हरलो.
मग असं कसं हरून गेले सेमीफायनल? हे टी शर्ट परत नवीन मिळालं का?
हा.
ते मागच्या वर्षीच अजून पडलंच आहे.
आता ते जमा जमा करून आहे ना इथं लावायचे.
हा, मग बाकी तेच राहिलेलं आहे.
एक दोन तीन.
ते ब्ल्यू कलरचं टी शर्ट पडलं आहे, ते ब्लॅक पण ला लॉंग स्लीवचं, आता हे नवीन टी शर्ट.
हम्म. आता हेच घालायचे आहेत घरी.
आता पुढच्या वर्षी अजून एखाद टी शर्ट ॲड होईल.
नाही नाही, आता नाही, आता बस, आता नाही देणार. बाप, डायरेक्ट बोट बघ. बाप, डायरेक्ट कातडी कातडी काढून टाकली त्या बुटाने.
काय झालंय? कोणते बुटं घातले होते तुम्ही नवीन?
आई, नाही ग, उडल्यांचे ते काय माहित फिट होत आहेत. बाप, कातडी निघून गेली डायरेक्ट.